नमस्कार मंडळी, तुमच्याही घरामध्ये जर हे दहा किडे येत असतील तर तुमच्या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्याचवेळी हे किडे आपल्या घराभोवती फिरतात ज्यावेळी आपलं घर पैशानं भरणार आहे. तर हे दहा किडे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य जागं होणार आहे. हे दहा जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचं वाहन गरुड देव आहे. देवो के देव महादेव यांचं महानंदी आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकेय यांचं वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवन जंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशावेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. यामुळं माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळं तुमच्या घ तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागतं. तसंच खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ आली होती ती संपणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळं आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते दहा जंतू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्रीचं आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येईल. चिचुंद्री जर तुम्ही कितीतरी वेळा बघा चिचुंद्री बघितली असेल तर ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल, ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी त्या घराचं भाग्य चमकतं. त्याचबरोबर सुखशांती घेऊन येत असते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारल्या किंवा चार प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मकता शोषून घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असतं. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथं लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकंच नाही तर जिथं चिचुंद्री आहे तिथं उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खाते. साहजिकच जिथं स्वच्छता असेल तिथे माता लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्री थुंकी विषारी चिचुंद्रीची थुंकी विषारी असते, त्यामुळं तिचं चावणं अत्यंत हानिकारक असतं. चिचुंद्री संबंधित ही चिन्ह शुभ आहेत. म्हणजे चिचुंद्री घरात राहणं शुभ असतंच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर तुम्ही समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचं नशीब उजळतं, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर त्या व्यक्तीची प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळतं. अनेक संकट यामुळे संपतात बघा. आणि आपल्या घराला जर चिचुंद्रीने चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या घरातील सर्व बाधा निघून जातात. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये हा ही आलेली खूप शुभ मानली जाते. तसंच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या चिचुंद्रीच्या येण्यानं संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल तर त्यावेळी जर चिचुंद्री तुमच्या घराच्या आसपास तुम्हाला कुठे नजरेस पडली तर त्याच वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसंच सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोचतो. हा एक खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणं शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या आपली जी काय आहे ती पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचं जीवन बदलतं, परिवारामध्ये आनंदी आनंद येतो आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मीचा सुख माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्रीने आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून त्या व्यक्तीला कोणच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती त्या व्यक्तीला होते आणि घरातील पूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातात. आता जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये सुद्धा तुम्हाला खूप बरकत होते. नंबर दोन नंबर दोनमध्ये आहे उंदीर. उंदीर बघा आपल्या घरामध्ये येतो. घरामध्ये ज्यावेळी उंदीर आपल्या घरामध्ये येतो त्यावेळी दारिद्र्य आणि अप अपयशाचे संकेत येतात.
घेऊन येत असतो. त्या ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजी यांचं वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागतं. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशांनी हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळं त्या उंदराला तुम्ही मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही त्या उंदराला घराबाहेर काढावं. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता, कष्ट आणि पीडा बनवून राहतो आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना देखील यामुळे करावा लागतो. त्यामुळं इकडं तिकडं फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदरांना आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता आणि समस्या या नेहमी वाढत असतात बघा. आता नंबर तीन, नंबर तीन म्हणजे म्हणजे मधमाशी. तर तुम्हाला मधमाशी माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचं पोळं बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वाद विवाद, भांडणं, अशांती राहत असते. मधमाशांचं पोळं घरामध्ये कधीही नसावं किंवा मधमाशांचं छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशींच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. तसंच मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि घर जर घरामध्ये बघा आपल्या लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळं मधमाशी खूप हानी पोहोचवू शकते. तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचं पोळं दिसलं की घरामध्ये असेल तर ते लवकरात लवकर तुम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं घरामधून उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं घरामध्ये बघा दुःख आणि कष्ट येत राहतात. नंबर चार, फुलपाखरू. मित्रांनो, रंगबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगबिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरं जर तुमच्या घरामध्ये घराच्या आसपास कुठे दिसत असतील, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरं जर येत असतील तर त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगबिरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे आणि घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येतात. प्रत्येक समस्यांपासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानलं जातं. घरामध्ये सुखसमृद्धी येते, तसंच आपल्या घरामधील वादविवाद, अशांती होत नाही. त्यामुळं असे सोनेरी कलरचे रंगबिरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा संकेत असतो.
जेव्हा जेव्हा असं फुलपाखरू घरामध्ये येतं तेव्हा घरामध्ये धनाचा वर्षाव होत असतो. असं फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळं घरामध्ये जर तुम्हाला असं फुलपाखरू आलेलं दिसलं तर त्याला हटवून लावू नका. ज्या त्यावेळी समजून जा की तुमचं चांगलं चांगले दिवस लवकरच येणार आहेत. आता नंबर पाच पाहूयात. तर मित्रांनो, घरामध्ये आपल्या विंचू, ज्यावेळेस विंचू येतो ना त्यावेळेस दरिद्रेचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचं जास्त शक्यता असते. त्यामुळं असे प्राणी घरात येतात तेव्हा घरामधून लगेच त्यांना बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दोन विंचू दिसले तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्य याचा संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मीचे माता अलक्ष्मीचे आगमन नक्की झालेले आहे. नंबर सहा, पाल खूप शुभ मानले जाते. बघा, आपल्या घरामध्ये पालीला घरामधून हकललं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु तुम्ही असं कधीही करू नये. पालीला मारणं खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये दुःख अशांतीला आमंत्रण देणं असं होतं. पालीला घरामध्ये राहू दिल्यानं घरामध्ये सुख शांती येत राहते व पाल घरातील सर्व झुरळं कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळं पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणं शुभ संकेत मानलं जातं. आणि एका पाठीमागं एक किंवा एका पाठोपाठ एक जर दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचं आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत या ठिकाणी दिलेला असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर तुम्हाला पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे नक्की. त्यामुळं खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. आता माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा संकेत किंवा शुभ संकेत मानला जातो. दोन पाल जर तुम्हाला दिसल्या किंवा शेपटी कट झालेली पाल असते बघा, असं काही दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. आणि माता लक्ष्मीला शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला म मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणं मात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळं जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. नंबर सात, मुंगी. जर तुमच्या घरामध्ये बघा, मुंगी येत असेल, मुंग्या येत असतील तर त्यामुळं जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख शांती येणार आहे असं समजलं जातं. तसंच त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे. लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार आहेत. जे कोणते प्रॉब्लेममुळे तुम्हाला चिंता सतावत असेल तर ते प्रॉब्लेम आता संपणार आहेत असं समजलं जातं. तसंच घरामध्ये मुंग्या येणं, दक्षिण दिशेकडून येणं, जर दक्षिण दिशेकडून तुमच्या घरामध्ये मुंग्या निघत असतील तर दक्षिण दिशा हे सुद्धा अतिशय खूप शुभ समजला जातो. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे, ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर, गूळ खायला जरूर द्यावं. मुंग्यांना दान केल्यानं माता लक्ष्मीचा देखील माता लक्ष्मीसुद्धा खूप प्रसन्न होते आणि मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. तर असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळं माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचं जीवन सुखमय बनतं. आता नंबर आठ बघूया. नंबर आठ आहे तो म्हणजे भुंगा. वसंत ऋतूचं आगमन होताच भुंगे आपल्याला एका ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलांवर घिरट्या घालू लागतात. तुमच्या घराती घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्यांचं तुमच्या घरात येणं साहजिकच आहे. घरात काळा भुंगा येणं हे शुभ आहे. याचा अर्थ असा आहे की काही नवीन आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात काही चांगलं घडत नसेल तर भुंग्याच्या येण्यानं सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. तर बघा मैत्रिणींनो, त्याच्यानंतर पुढचा जो प्राणी आहे तो म्हणजे नंबर नऊ, कासव. भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे, त्यामुळं कासव स्वतःच खूप पवित्र असा प्राणी आहे. ज्यावेळी कासव घरामध्ये असतं त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळतो. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करतं तेव्हा समजून जा की स्वतः श्रीकृष्ण घरामध्ये आगमन करत आहेत. त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळतं. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करतं तेव्हा समजून जायचं की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि जिथं श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथं माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते, कारण भगवान श्रीहरी विष्णू जिथे असतात तिथे माता लक्ष्मी असते. त्यावेळी त्या घराचं भाग्य हे निश्चितच उजळतं. भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप असलेलं कासव घरामध्ये येणं हा खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तर तेही अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याचं कासव असेल तर त्या कप्प्यांमध्ये तुम्हाला कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. नंबर दहा, कोळी. घरामध्ये कोळीचं आगमन होणं किंवा कोळीचे जाळे होणं अतिशय अशुभ मानलं जातं. कोळीच्या आगमनानं घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचं जाळं असेल तर घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असतं. अर्थातच त्यामुळं घराची प्रगती थांबते, प्रगती होत नाही आणि त्यामुळं प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते. तसंच घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येतात, कारण देवाला सु सुद्धा स्वच्छतेत राहणं पसंत आहे. असं कोळ्यांचं जाळं घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवत असतं. कोळ्यांच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीची समस्या निर्माण होते. मैत्रिणींनो, तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.